हे वरती स्लॅबवर आणि ह्या कोंबडीनं आम्ही हाय, हॅलो, नमस्कार. 2 महिन्यानंतर आज आम्ही क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात, त्याच्यामुळे आम्ही गावी निघालो. ही माझी मुलगी आणि मुलगा आणि मी. आता आम्हाला चालत जावं लागतं आहे एक 1.5-2 किलोमीटर. त्याच्यामुळे आम्ही आता चालत घरी चाललो आहे आणि 2 महिन्यानंतर घरी कशी अवस्था आहे घराची ते मी दाखवेन. आणि ही पाठीमागे माझी मुलगी. ही आमची ओवळ छोटीशी आहे आणि नदीसुद्धा आहे. आणि इकडनं आम्ही आलो आणि हा आजूबाजूचा परिसर. आमच्या इकडं मोस्टली जास्त ऊस पीकच असतं. आणि हे इथं आमचं गाव आहे, छोटंसं आहे पण छान आहे. आणि घरी गेल्यानंतर घराची अवस्था पण दाखवेन तुम्हाला 2 महिन्यानंतर गेल्यावर कशी असते ते. हे घराची अवस्था, सगळीकडे धूळ आहे, सगळीकडे धूळ कचरा आहे. गॅलरी सगळी घाण झाली, दार सगळं घाण आहे, सारूच पाहिजे, सगळी घाण आहे. हिथं घाण आहे, वरती सगळी घाणच आहे, अंगण पण घाणच आहे. ही हॉल आमचा, सगळी घाण. आणि किचन बघा, खूप दिवस बंद होतं ना किचन बघा. वरती मोठं फणसाचं झाड आहे, त्याच्यामुळे तो पाला वगैरे सगळा पडला आहे. चूल सगळं हे पाठीमागे असं आहे. आणि पाठीमागे दाखवतो हे बाथरूम सगळं स्वच्छ करूच लागतं. सगळी ओ पाला पडलाय बघ. काय हे पाठीमागचं अंगण परसदार, सगळा पाला पडलाय, तो पण जाळून सारवायचा आहे आम्हाला. हे वरती स्लॅबवर आणि ह्या कोंबडीनं आम्ही नसताना 4 वेळा अंडी घालून पिल्लं काढली ना.
इथं का घाण नाही, जास्त धूळ नाही, जास्त आम्ही काही येत जात नाही त्याच्यामुळे. आणि हे आमचं छोटंसं टेरेस. ही फुलं वरून खालून वेलीची वरती आली आहेत. इथं थोडासा ॲलोवेरा आहे आणि ओवा आणि बाकी आजूबाजूचा परिसर. आजूबाजूला सगळी शेतीच आहे, जास्त घरे नाहीत. गावापासून आमचं घर थोडंसं बाजूला आहे. तर हे आहे आमचं गावचं घर. घरी जास्त दिवस नसल्यामुळे घर स्वच्छ नाही आहे, जराशी धूळ माती वगैरे आहे. पण आता आम्ही एक स्वच्छ करणार. आणि हा गावचं आमचं हे घर तुम्हाला कसं वाटलं आणि छोटंसं आहे पण तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.